नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील अत्यंत दुःखद बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. बीडचे नवनिर्वाचित खासदार बजरंग सोनवणे यांच्या कारचा अपघात, जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. बीड लोकसभा मतदारसंघाचे कालच निवडून आलेले खासदार बजरंग सोनवणे यांच्या कारचा मोठा अपघात झाला आहे. त्यांच्याच ताफ्यातील गाडी त्यांच्याच कारला येऊन धडकली अशी प्राथमिक माहिती आपल्याला मिळत आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं याबद्दल नक्की कमेंटमध्ये कमेंट करा. अपघातात काही जण जखमी झाले असून त्यांच्या रुग्णालयात देखील उपचार सुरू झाले आहेत. जालना जिल्ह्यातील धुळे सोलापूर महामार्गावर काल रात्रीच्या सुमारास ही घटना घडली. या अपघातात बजरंग सोनवणे आणि त्यांचे सहकारी सुखरूप असल्याची देखील माहिती मिळत आहे, परंतु इतर काही सहकारी हे रुग्णालयात ऍडमिट केलेले आहेत. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना लवकर बरे व्हावे याची प्रार्थना करावी. कालच बजरंग सोनवणे हे बीडचे खासदार झालेले आहेत. त्यांनी भाजपच्या बड्या नेत्या पंकजा मुंडे यांचा पराभव केलेला आहे. तर मित्रांनो, आपण देखील कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.